जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघत आहात king_farmer YouTube channel आणि सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आणि आपण आज सोयाबीनची पाठीमागं बघताय, तिला आज खाना टाकण्यासाठी आलो आहे, खत टाकण्यासाठी आलो आहे. म्हणजे जे रासायनिक खतं वगैरे आहेत ते टाकायचे. तर ऑलरेडी आपण ते वावराला उन्हाळ्यामध्ये 2 एकरचा प्लॉट आहे, तर पूर्ण आपण 4 ट्रॉल्या वगैरे शेणखत टाकलेले, पण आत्ता फुल कळी लागलेली आहे, त्यासाठी तिला बूस्ट म्हणून आणि एक ग्रोथ व्हावा म्हणून त्यासाठी एक रासायनिकचा डोस देतो आहे. बाकी काही विशेष नव्हतं, टाकायची गरज नव्हती, पण तरी आपण एक बूस्ट म्हणून टाकतोय. तर सोयाबीनची कंडिशन कशी, काय कोणतं बियाणे वगैरे, वावराची कंडिशन कशी आणि खत रासायनिक खत कोणतं टाकतोय ते सर्व दाखवतो तुम्हाला. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आणि मित्रांनो, चॅनल केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांनो. तर हे रासायनिक खत आहे मित्रांनो, 10-26-26 आपण आणि युरिया याच्यात मिक्स केलेला आहे. तर याचा एक डोस द्यायचा आहे, बाकी काही विषय नाही, फक्त एक सोयाबीनला बूस्ट व्हावा म्हणून त्यासाठी. कारण आत्ता सध्या तुम्ही बघू शकता, तर सध्या फुलकळी लागलेली आहे आणि आता हिला ग्रोथ म्हणून आपण तिची ग्रोथ व्हावं त्यासाठी आपण खत वगैरे टाकतोय, रासायनिक खतं. बाकी या वावराला पूर्ण आपण 2-4 ट्रॉल्या खत शेणखत टाकलेले उन्हाळ्यामध्ये. गरज नव्हती पण एक बूस्ट म्हणून टाकायची वेळ आली. बाकी पूर्ण वावरामध्ये पाणी आहे सध्या, पूर्ण पाईप पण जाते वावरात. तर हिची उंची पण भरपूर झाली आहे, 2.5 फुटापर्यंत वाढ आहे पूर्ण झाडाची आणि पूर्ण बुडापासूनच फुल वगैरे लागलेले आहे, पूर्ण झाडाला फुले. अजून एक महिन्यात कळेल तिची शेंगांची क्वालिटी वगैरे. तर हे बियाणं होतं TDS 726 फुले संगम आहे. तर याची पाण्यामध्ये जास्त दम धरतं आणि ॲव्हरेज पण चांगलं देतं. पावसाळ्यातलं बियाणं आहे, तर भरपूर बियाणं आहे, पण हे पावसात जास्त चालतं. समोर बघताय आपला माणूस पूर्ण सोयाबीनमध्ये बुजला आहे. तर इतकी वाढ आहे सध्या, बघू शकता पूर्ण कमरापर्यंत वाढ आहे. तर ॲव्हरेज माणसाची उंची 5.5-6 फूट आहेत. तर गाळामुळं पण जरा पाय खाली जातं आहे आणि वाढ तर आहेच सोयाबीनची, कारण खताचा शेणखताचा पावर जास्तच आहे, फायदाच होतो शेणखताचा नेहमीच. तर पूर्ण हे 2 एकरचा प्लॉट आहे पूर्ण त्या झाडाच्या त्या साईडला पण. तर इकडं पाण्याचा जास्त प्रभाव असल्यामुळं वाढ जरा थांबली आहे त्याची आणि कंटिन्यू पाणी साचतं या साईडला. या साईडनी वरून पूर्ण पाणी येतं असं खाली. तर इकडं आपण चारी वगैरे आहे, पण सध्या पाऊस खूप जास्त होता इकडं, त्यामुळे कंटिन्यू पाठीमागच्या 15 दिवसापासून कंटिन्यू पाऊस होता.
आणि मित्रांनो, हे पूर्ण आपण ठोकून आणि त्यानंतर तास ओढून अशा प्रकारचं याचं नियोजन केलेलं आहे, कारण इकडं जास्त पाऊस असल्यामुळं पेरून कधी कधी पातळ पण होऊन जातं आणि टोकन पद्धत अजिबात चालतच नाही, कारण पाऊस जास्त जर झाला तर टोकन पद्धतीचे झाड जास्त मर होते आणि मग पूर्ण लॉस जातो, वेळ निघून गेल्यानंतर काय फायदा होत नाही. त्यामुळे जास्त करून आपण थोडं बियाणं जास्त लागतं, पण पहिल्यांदा फोकून देतो प्लेन वावरामध्ये आणि त्यानंतर पूर्ण तास वगैरे ओढून रेडी करतो. आणि पाऊस किती पण झाला तर ते तासावरती थोडी मर जरी झाली 10% पूर्ण वावरातून तर काही प्रॉब्लेम येत नाही. टोकन पद्धतीचं एक वर्षी लावून बघितलं तर ॲव्हरेज काय एवढं खास नाही आलं, कारण खूप जास्त मर झाली ते त्यामध्ये, त्यामुळं त्या वर्षीपासून बंदच केलं आहे मी. डायरेक्ट पूर्ण वावरात फोकणे आणि त्यानंतर तास वगैरे मारून एकदम व्यवस्थित ॲव्हरेज भेटतं. थोडी दाट वाटते पण एक ॲव्हरेजसाठी व्यवस्थित येते. तर सध्या अशी परिस्थिती आहे, पूर्ण बुडापासूनच तिला फुलं वगैरे लागलेलं आहे. तर असा प्लॉट आहे मित्रांनो सोयाबीनचा आपला आले आणि सध्या तरी याची परिस्थिती एकदम स्ट्रॉंग आहे आणि वातावरण पण चांगलं आहे. पावसाचं जरा एकदमच परिस्थिती असं काही नाही, एकदम मापात पाऊस पडतो, त्यामुळे याची ग्रोथ वगैरे एकदम एक नंबर आहे. आणि माझ्याकडं 4-5 वर्षापासून हेच बियाणं चालतं आहे TDS 724 फुले संगमचं, तर एक नंबर ॲव्हरेज पण आहे. एकरी ॲव्हरेज 15 क्विंटलपर्यंत जातंच दरवर्षी. तर ते खत्त वगैरे याच्यावर पण डिपेंड असतं, पावडरी वगैरे कीड वगैरे यायला नाही पाहिजे, टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी लक्ष दिलं तर एकदम व्यवस्थित उत्पन्न भेटतं मित्रांनो. तर तुमच्याकडं पाऊस वगैरे कसा आहे आणि तुम्ही कोणतं बियाणं वापरता आणि ॲव्हरेज काय भेटतं तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही खाद वगैरे काय वापरता ते पण सांगा. सध्या तरी कुठला रोग नाही आहे, पण तरी आपल्याला एक स्प्रे द्यायचा आहे 2-1 दिवसातच, तर तो पण दाखवू आपण, जरा टेक्निकल पद्धतीने देणार आहे, आधुनिक पद्धतीने आपण तो स्प्रे देणार आहे, तो कसा देणार आहे तो पण दाखवू. तर तुमच्याकडं कसा आहे प्लॉट सध्या तरी सोयाबीनचे आहे आणि पाऊस वगैरे कसा आहे ते पण नक्की सांगा. कमेंट करा मित्रांनो, कमेंट खूप गरजेची आहे, कारण परिस्थिती काय आहे तुमच्या इलाक्यात, कसं चाललं आहे हे समजतं कमेंटवरून. परत भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.